रात्र होती काळोखाची. आकाशात काळे ढग दाटून आले होते. विजाही चमकत होत्या आणि वारा झाडांच्या फांद्या झुलवत होता. मी आणि माझा मित्र रवी शहरातून गावाकडे परतत होतो. आमची गाडी डोंगराच्या रस्त्याने जात असताना अचानक खरखर असा आवाज करत बंद झाली. गाडी थांबली. अरे, हे काय झालं असं म्हणत मी गाडीतून खाली उतरलो. रवीने बोनट उघडून पाहिलं. काहीतरी इंजिनचा बिघाड झालाय बहुतेक. अरे यार, एवढ्या रात्रीच्या वेळीच व्हायचं होतं का हे? आजूबाजूला अंधारच अंधार, फक्त वाऱ्याचा आवाज येत होता आणि दूर कुठेतरी कुत्र्याच्या इवळण्याचा आवाजही येत होता. रात्रीचे जवळपास अकरा वाजले होते. मोबाईलला नेटवर्कही नाही. तेवढ्यात रवी म्हणाला, रात्री इथे उभं राहणं म्हणजे स्वतःचा जीव धोक्यात घालणं. आम्ही आजूबाजूला पाहू लागलो. थोड्या अंतरावरच एक जुनं मोडकळीस आलेलं दोन मजली वाड्यासारखं घर दिसलं. खिडक्या मोडलेल्या, दरवाजे अर्धवट लटकलेले आणि वरच्या मजल्यावर एक मंद दिव्याचा पिवळसर उजेड सर्वत्र चमकत होता. ते पाहून मी म्हणालो, चल तिकडे जाऊयात, रात्रभर राहायला भेटलं तरी चांगलं होईल. रवी थोडा घाबरला होता, पण आम्ही हळूहळू तिकडे निघालो. दरवाजावर पोहोचलो आणि खरखर असा आवाज करत दरवाजा उघडला गेला. आम्ही जरा दचकलोच. आम्ही न वाजवताच दरवाजा उघडला होता. जणू काही कोणी आमची वाटच बघत होतं. दरवाजातून एक म्हातारा इसम कंदील घेऊन बाहेर आला. आम्ही त्याला सांगितलं, आजोबा, आमची गाडी खराब झाली, आम्हाला रात्रभर निवारा मिळेल का? त्यावर त्याने काहीही न बोलता हळूवार होकारार्थी मान हलवली. आम्ही आतमध्ये पाऊल टाकलं. आतमध्ये एक जुनाट वास, भिंतींवर कोळ्यांचे जाळे आणि एका कोपऱ्यात जुन्या काळातले फोटो. ते फोटो नक्कीच एखाद्या म्हातारा म्हातारीचे असावेत. चेहरे स्पष्ट नव्हते, धुळीने झाकलेले. तो म्हातारा आमच्या समोरच्या खुर्चीवर बसलेला होता. अंगावर मळकट धोतर, डोक्यावर पांढऱ्या केसांचं जंगल आणि हातात एक मिणमिणता दिवा. मी नम्रतेने म्हणालो, अहो आजोबा, इथे जवळपास एखादं गॅरेज आहे का? आम्हाला नेमकं गावाकडे अर्जंट जायचं होतं आणि मध्येच गाडी बंद पडली या. म्हातारा हळूवार म्हणाला, अरे इथं जवळपास एक बी गॅरेज नाही. समोरच्या गावात एक गॅरेज आहे. आता रातभर इथं निवांत राहा आणि सकाळ झाली की त्या गॅरेजमधनं मेकॅनिक घेऊन या आणि मग जावा.
आम्हीही होकारार्थी माना हलवल्या. आतमध्ये एक म्हातारी चुलीजवळ बसलेली होती. तिच्या हातात काहीतरी काळभोर द्रव होतं आणि त्याची दुर्गंधी एवढी वाईट होती की आम्हाला नाकं झाकावी लागली. म्हातारा म्हणाला, अगं पाहुण्यांसाठी काहीतरी जेवायला कर. ती काहीही न बोलता उठली आणि चुलीवर काहीतरी शिजवू लागली. काहीच वेळात ती दोन ताटं घेऊन आली. ताटातून एकदम घाणेरडा वास येत होता. काहीतरी विचित्र मासासारखं दिसत होतं. मी रवीला म्हणालो, काय रे, हा काय विषय आहे? त्यावर रवी माझ्याकडे बघत कुजबुजला, अरे मला वाटतं एखादा प्राणी असेल, असंही अशा जंगलात तुला काय भेटणार, खा गपचूप. पण आम्ही पहिला घास तोंडापाशी नेताच आम्हाला मळमळल्यासारखं झालं. मी त्याला हलकेच म्हणालो, अरे रव्या, खाल्ल्यासारखी ॲक्शन कर आणि काहीही खाऊ नकोस. एवढं वाईट खाल्लं तर रात्रभर उलट्या व्हायच्या. आम्ही ताट तसंच बाजूला ठेवलं. थोड्या वेळाने म्हातारा आम्हाला म्हणाला, पाहुणं वरच्या खोलीत जाऊन विश्रांती घ्या. रात्री खूप शांतता असते इथं, काही बी चिंता करू नका. त्याचं ऐकून आम्ही वर गेलो. खोलीत एक जुना पलंग आणि फक्त एक मिनमिनता दिवा होता. मी म्हणालो, हे दोघं फारच विचित्र वाटतंय नाही का रे? त्यावर रवी म्हणाला, हो रे, आणि त्या ताटातून येणारा घाणेरडा वास जणू काही श्श. तेवढ्यात मी म्हणालो, अरे गप्प बस, जाऊ दे आता, आरामात झोपून घे. सकाळ झाली की लगोलग निघूयात. दिवसभराच्या प्रवासाने आम्ही चांगलेच थकलो होतो. त्यामुळे बेडवर आडवं होताच थोड्याच वेळात आम्हाला झोप लागली. मध्यरात्री कसल्याशा आवाजाने मला जाग आली. मी डोळे उघडले. लालटेनची ज्योत मंद झाली होती. रवीही उठला होता. आयला, कसला आवाज येतोय रे? आवाजाचा कानोसा घेत आम्ही सावधपणे खाली उतरलो आणि खाली काय दिसलं माहितीये? तो म्हातारा एका मोठ्या सुऱ्याने काहीतरी कापत होता आणि ती म्हातारी चुलीजवळ गरम तेल तापवत होती. तिचा हात भलताच लांब दिसत होता. जणू काही तिची हाडं वितळली आणि तिचा हात रबरासारखा ताणतच जात होता. ती एका भरड्या आणि भेसूर आवाजात म्हणाली, ऐकताय का? तेल गरम झालंय, जा त्या दोघांना घेऊन या. हे ऐकून आमच्या अंगावर काटा आला. सर्व प्रकार आता आमच्या लक्षात आला होता. हे म्हातारा म्हातारी काय साधे नव्हते. हा नक्कीच काहीतरी विचित्र प्रकार आहे.
आम्ही जीवाच्या आकांताने तिथून पळतच वर गेलो. बॅगा उचलल्या आणि मागच्या खिडकीतून बाहेर उडी मारली. रात्रीच्या त्या मिट्ट काळोखात धावत धावतच आम्ही गाडीपाशी आलो. मी देवाचं नाव घेत गाडीचा सेल्फ मारला आणि काय आश्चर्य, पहिल्याच प्रयत्नात गाडी चालू झाली. आम्ही मागे वळून पाहिलं. वाड्याच्या खिडकीतून म्हातारीचा चेहरा दिसत होता. लांबलचक केस, डोळे एकदम लाल आणि तिच्या ओठांवर हसू. आणि ती मोठ्याने किंचाळत होती, जणू ती म्हाताऱ्यावर ओरडत असावी. आम्ही वेगाने तिथून गाडी काढली. दोघांचंही अंग घामाने ओलचिंब झालं होतं. आता हळूहळू उजेडू लागलं. बराच वेळ गाडी चालवल्यानंतर रस्त्याच्या कडेला एक चहाची टपरी दिसली. आम्ही त्या चहाच्या टपरीवर गाडी थांबवली. त्या माणसाने आम्हाला चहा दिला. आमची अवस्था बघूनच तो म्हणाला, काय साहेब, काय झालं? बरेच घाबरलेले दिसताय. त्या माणसाला आम्ही थरथरतच सगळी गोष्ट सांगितली. ते ऐकताच त्याचा चेहरा पांढरा फटक झाला. तो हळूवार म्हणाला, साहेब, बरं झालं तुम्ही वाचलात. तुमचं नशीब चांगलं म्हणा, कारण त्या जागेवर कोणतंही घर नाही. तो एक सापळा आहे. रवी आश्चर्यचकित होऊन म्हणाला, म्हणजे सापळा म्हणजे काय? अहो, सापळा म्हणजे चकवा. तिथे घरबीर काही नाही. अनेक वर्षांपूर्वी तिथे एक म्हातारा म्हातारी राहायचे, पण एक दिवस अचानक वाड्याला आग लागली आणि ते दोघेही तिथेच ठार झाले. त्यांच्या कुटुंबातही कोणीच नव्हतं. तेव्हापासून लोक म्हणतात, रात्री बेरात्री लोकांच्या गाड्या तिथे खराब होतात आणि जे आतमध्ये जातात ते पुन्हा कधीही परतत नाहीत. खरंच तुमचं नशीब बलवत्तर म्हणून तुम्ही परतलात. त्याचे ते शब्द ऐकून आमच्या अंगावर काटे उभे राहिले. हातातला चहा तसाच थंड झाला. आम्ही त्याचे पैसे दिले आणि देवाचं नाव घेऊन तिथून निघालो. देवाची कृपा आणि एखाद्या ठिकाणी केलेले आमचे कर्म नक्कीच आम्हाला आडवे आले होते, नाहीतर त्या दिवशी आमचं खरंच काही खरं नव्हतं. त्या दिवसानंतर मात्र आम्ही पुन्हा कधीही त्या मार्गाने गेलो नाही. आजही तो अनुभव आठवला की अंगावर सरसरून काटे येतात. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा सत्य अनुभव? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि बाजूला येणाऱ्या बेल आयकॉनलाही नक्की दाबा, जेणेकरून भविष्यात येणारे असे सत्य अनुभव आणि थरारक भयकथा तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला भेटूया उद्या एका नवीन कथेसह. धन्यवाद.